परवाच्या दिवशी रात्रीच्या वेळेस एक पावणे बारा वाजेच्या सुमारास एक मुलगा आणि एक मुलगी मोपेड गाडीवर तिथे आले होते चौकामध्ये आणि त्या मुलाचा मित्र जो आहे तो हॉस्टेलमध्ये तिथे राहत होता, म्हणून तो म्हटला की मी भेटून येतो, तू इथे उभं राहा. तर ती मुलगी रात्रीला तिथे बाहेर उभी होती, तिने तोंडाला वगैरे बांधलेलं होतं पण ती उभी होती आणि हा गेला मित्राला भेटायला. तर तिथे त्याने बराच वेळ लावला, पंधरा एक मिनिटं त्याचे गेले. तोपर्यंत मग ती मुलगी एकटी उभी असल्याने आजूबाजूचे जे लोक जागे होते, एक दोन तीन लोक, तर त्यांनी तिला विचारपूस केली की कोण आहे, कुठून आलीस, काय काम आहे वगैरे म्हणून. तर त्या मुलीने जे आहे ज्यावेळेस तो मुलगा बाहेर आला, जय भंडार म्हणून आहे त्याचं नाव, नंतर निष्पन्न झालेलं आमच्याकडे, तर ती तिने त्याला सांगितल्याने त्याला काही राग आला त्यामध्ये आणि त्याने त्या मुलीला जे आहे तर त्याची तिच्या घरी नेऊन सोडलं आणि नेऊन सोडल्यानंतर त्याने परत आला तिथे. तर तो परत आल्यानंतर त्याने त्याच्या हातामध्ये पिस्टल सदृश्य वस्तू आणली होती आणि त्याचा जो मित्र होता त्या हॉस्टेलमध्ये राहणारा रितेश पहाडे म्हणून, तर त्याने जो आहे तो चाकू घेऊन तिथे आला आणि मामा चौकामध्येच ते लोक जे आहे उभं राहिले. उभं राहून तिथे त्यांनी आरडाओरडा केला. तिथे त्यांनी जे आहे लोकांना जे आहे चाकू दाखवून आणि हवेत असा फिरवून वगैरे सांगू लागले की कोण आहे इथे, कोणी ह्या पद्धतीने हे केलेलं आहे. आणि काही लोकांचे जे आहे तर जे जवळ लोक आले तर एक दोन लोकांच्या अंगावर सुद्धा त्यांनी चाकू मारण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला, परंतु लोक भरपूर असल्यामुळे ते लोक मागे सरकले आणि ह्याच्या आरडाओरडामुळे जे आहे तर बाकीचे जे लोक झोपलेले होते ते सुद्धा सगळे उठून हे झाले. तर असे पन्नास साठ लोक ऍट अ टाइम त्यावेळेस तिथे उभे होते आणि हे लोकांनी जे आहेत या दोन्ही पोरांनी त्यावेळेस एक दहा ते वीस सेकंदापर्यंत असा तमाशा केला, आरडाओरडा केला, सगळ्यांना जे आहे ह्याला टपकून देईल त्याला टपकून देईल आणि एका व्यक्तीच्या डोक्यावर सुद्धा त्याने गन सुद्धा लावली त्यावेळेस. आणि अशा पद्धतीने तिथे एकदम दहशतीचं वातावरण त्यांनी क्रिएट केलं होतं. आणि ते केल्यानंतर विदिन काही मिनिटांमध्ये ते तिथून पळून गेले दोघं पण, आणि पळून गेल्यानंतर त्यांचे फोन पण स्विच ऑफ केले. नंतर मग ह्या दोन दिवसापासून आम्ही त्यांचा जो आहे ओळख वगैरे काढली, त्यांचे सीसीटीव्ही फुटेज वगैरे काढले. त्यामुळे जे आहे तर त्याच्यामध्ये जे त्यांचे घर वगैरे लोकां आई वडिलांचे नाव वगैरे मिळाले, त्यामध्ये त्यांच्या आई वडिलांची आपण चौकशी केली, सगळी माहिती घेतली की तेवढ्या दोन तीन दिवसापासून मग ते घरी सुद्धा गेलेले नाही. हा जो जय भंडार नावाचा मुलगा आहे भांडारकर, तो जालनाचा आहे रहिवासी. त्याचे वडील सुद्धा जे आहे पोलीसमध्ये आहेत, परंतु ते म्हटले की आम्हाला सुद्धा काहीच माहिती नाही की त्याने काय केलं काय नाही म्हणून. आणि तो इथे जो आहे हॉस्टेलमध्ये येऊन राहत होता, परंतु हॉस्टेलची जी आहे दुसऱ्या मुलाच्या नावाने त्यांनी जे हॉस्टेलची बुकिंग केली होती त्या मुलाच्या नावाने तो राहत होता, पण हाही त्याच्या अधूनमधून तिकडे येत होता. आणि तो बाहेरून येऊन इथे जो आहे एक दहशतीचं वातावरण त्याने क्रिएट केलं त्यामध्ये. आणि घरच्या लोकांनी वगैरे काही त्या पद्धतीने कॉपरेट केलं नाही, काही सांगितलं नाही आपल्याला. आणि ह्यांचे फोन पण सगळ्यांचे स्विच ऑफ होते आणि बाकीचे कोणतेही म्हणजे हे चालू नव्हतं. मग यावेळेस आपण जे आहे थोडंसं सोशल मीडियावर कॉन्सन्ट्रेशन केलं, त्याचे रिलेटिव्हचं वगैरे कडून पण थोडीफार माहिती वगैरे घेतली आणि तांत्रिक बाबीचं सह सहकार्य घेऊन मी जे आहे काल रात्री अडीच वाजता जय भांडारकर याला पकडलेला आहे. आमच्या टीमनी जी आहे डीबी टीमनी पण त्याच्यामध्ये कष्ट घेतलेले आहे भरपूर. आणि त्यामध्ये जेव्हा ह्या जय भांडारकरची हिस्ट्री वगैरे आपण बघितली तर त्याच्यावर चार गुन्हे आतापर्यंत दाखल आहेत. एक भोकरदन पोलीस स्टेशनला दोन गुन्हे आहेत, नाही सादर बाजार पोलीस स्टेशनला दोन गुन्हे आहेत त्याच्यावर, भोकरदन पोलीस स्टेशनला एक गुन्हा आहे, करमाडला सुद्धा एक गुन्हा आहे. म्हणजे अशा पद्धतीने ही जी हा जो मुलगा आहे खूप सराईत प्रकारचा क्राईम तो करत असतो आणि तो त्याच्यामध्ये एकदम सराईत झालेला आहे, म्हणून त्याला काही भीती असं नाही, म्हणूनच तो गन घेऊन त्या पद्धतीने त्याने केलेले आहे. आता त्याला आम्ही अटक तर केलेली आहे, आज पी सी आरला आम्ही नेणार आहोत त्याला. आणि त्याच्यासोबतचा जो दुसरा सहकारी आहे तो अद्यापर्यंत फरारच आहे, तो मिळून आलेला नाही, त्याचा पण फोन स्विच ऑफ आहे, बाकीचं कुठेच काही त्याचं लोकेशन देत नाही, परंतु तोही आम्ही तात्काळच त्याला पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि यामुळे जे आहे आता आम्ही त्यामध्ये जो आहे तीनशे सात आणि चारशे तीनशे सात म्हणा आणि अमेंडमेंट ऍक्ट आणि आर्म ऍक्ट तीन पंचवीस सह गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये.